तर नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Sani Tare YouTube चॅनलवरती. आणि कसं तुम्ही सगळे मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपला ब्लॉग शूट करतोय आज, कारण ब्लॉग बनवायचा टाईमच भेटत नाही मित्रांनो. तर मी म्हणजे आताच वाजले सकाळचे 7 आणि स्टार्ट केला सकाळ सकाळ ब्लॉग. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलं असेलच. तर मित्रांनो, मी आता बसलो म्हणजे आमच्या रेस्टॉरंट नवीन जिथे मी जॉब करतोय त्या रेस्टॉरंटच्या बाहेरच बसलो. हा बघा, हा बेरूट. तर म्हटलं ब्लॉग चालू करायचं कारण काय की आपले फ्रेंड्स लोक आहेत ते लास्ट टाईम पिकनिकला गेले होते, तर ते गेलेत फिरायला. तर मला काही सुट्टी नाही भेटली म्हणून मी काही गेलो नाही सुट्टीचं. तर आज शनिवार आहे, त्यांनी डेटसुद्धा काढली होती, पण माझं नक्की नव्हतं, कन्फर्म नव्हतं. पण मला सुट्टी भेटेल की नाही, कारण नवीन जॉब असल्यामुळे मला सुट्टी भेटणं कन्फर्म नव्हतं. तरी पण मी सुट्टी सांगणार होतो. तर तेवढ्यात आमच्या जो स्टाफ माझ्या सेक्शनमधला जो पोरगा आहे त्याचं काय आजारी आहे तो, तर तो गेला गावाला. त्यामुळे माझी सुट्टीचं मी सांगितलंच नाही, कारण सेक्शनमध्ये पोरं कमी आहेत, त्यामुळे कामं पण भरपूर असतात. त्यामुळे मी जाऊ दे, आपण बघूया सॅटर्डेला जाता येईल का. तर आज सॅटर्डे आहे, तर मी सुट्टी सांगितलं नाही, तर बघूया आज सांगतोय. तर संध्याकाळी निघणार आहे मी, काही घाईघाईत आपल्याला ब्लॉग शूट करायला भेटणार नाही आहे, म्हणून मी आपण सकाळ सकाळ चालू करूया ब्लॉग. तर आता जातोय, पहिला कामं वगैरे करतोय आणि डायरेक्ट आपण भेटूया संध्याकाळी. आणि त्यांना सांगितलं ना मी, ते मला कालपासून कॉल करतात की येणार आहेस की नाही, येणार आहेस की नाही उद्याला. तर मी त्यांना कन्फर्म सांगितलं नाही, पण मी बोललो की सुट्टी नाही भेटणार आहे. तर त्यांना जाऊन आपण सरप्राईज देऊया मस्त. तर बघूया आता संध्याकाळीच भेटूया डायरेक्ट. तर मित्रांनो, जस्ट निघालो, आता वाजलेत 5. आता जाऊया पहिले आपण दादर स्टेशनला, बघूया किती वाजणार आहेत आता पोचायला आपल्याला. कारण नवीन मेन्यूमुळे आणि साफसफाईमुळे मला झालं लेट, एक तर मी 3-4 वाजताच निघणार होतो. तर आता बघूया आपण किती वाजता पहिले जाऊया आपण दादर स्टेशनला.
तर मित्रांनो, मी आता बसलो दादर स्टेशनला. आपल्याला 6:04ची ट्रेन आहे. ते म्हणजे मी हार्दिकला फोन केला, त्याला विचारलं इंडिकेटरवर की कुठली ट्रेन आहे कुठली नाही ते. त्याने सांगितलं मला. तर मी जाऊन पटकन तिकीट वगैरे काढलं. म्हणजे 5:30ला आलो मी, आपल्या 6:04ची ट्रेन आहे. तर बघूया आता किती वाजता पोचायला आपल्याला. तर मी आदूला वगैरे काही फोन वगैरे केला नाही, तर त्यांना बघूया आपण आता कसं वाटतंय म्हणजे जाऊन. तर सकाळी त्यांनी खूप व्हिडिओ कॉल केले होते, कालपासून फोन वगैरे त्यांचे चालू आहेत व्हिडिओ कॉल वगैरे की तू येणार आहेस की नाही येणार आहेस का. पण मी त्यांना बोललो की सुट्टी कन्फर्म नाही आहे माझी. तर आता आपली ट्रेन थोड्याच 5-10 मिनिटात ट्रेन येईल. तर आता आपण ट्रेनमध्ये बसूया आणि जाऊया लोणावळ्याला. तर काहीच जे मी ब्लॉग बनवतो ते तुम्हाला म्हणजे पर्सनल लाईफ म्हणजे माझी एन्जॉयमेंट कशी असते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बट माझे ब्लॉग खूप सारे व्ह्यूज जातात, तर मला पण सुद्धा भारी वाटतं बनवायला, कारण तुम्ही लोकं पण आवडीने ब्लॉग बघतात. म्हणजे मला म्हणजे लिंक वगैरे शेअर नाही केली तरी सहज मला 1K view जातात ब्लॉगला. त्यामुळे असं वाटतं की बाबा लोकांना ब्लॉग आवडतात म्हणजे म्हणून मला बनवायला आवडतात. बट सुट्टी नसेल, सुट्टी भेटल्यामुळे मला ब्लॉग बनवायला कधी भेटत नाही. नाही तर मी तर असा विचार करतो की कधी सुट्टी भेटते आणि कुठे फिरायला जातो वगैरे आणि तुम्हाला ब्लॉग म्हणजे ब्लॉग वगैरे बनवतो आणि तुम्हाला बघायला वगैरे भेटेल. तर आता चाललं तर लोणावळ्याला, तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, खूप मजा येणार आहे काही.
तर पहिले आता मी खायला वगैरे घेतलं बॅगेत, कारण जेवलो वगैरे नाही मी, तसंच निघालो, कारण ट्रेन पकडायची होती पटकन त्यामुळे. तर आता घेतलं आहे, तर बघूया ट्रेनमध्ये जर खायला भेटलं तर, नाहीतर जाऊन तिथे स्टेशनला वगैरे कुठेतरी बसूया आणि मग खाऊया. तर आता थोड्या वेळ ट्रेन वगैरे येईल आपली, तर चला मग निघूया आईच्या दर्शनाला.
तर मित्रांनो जस्ट 8:30 वाजलेत आणि जस्ट पोचलो मी लोणावळा स्टेशनला. तर आता जाऊया आपण कार्ल्या फाट्याला. आता बघूया इथून रिक्षा वगैरे काय भेटते ती. तर नंतर आपण बोलूया, पहिला बघूया रिक्षा वगैरे काय भेटते ते. आपल्याला 9:30 10च्या म्हणजे लवकरात लवकर पोहोचायचं तिथे. आता बघूया आपल्या मित्रांना माहिती आहे की नाही ते. चला तर मित्रांनो, रिक्षावाले काय बापरे भाडं बोलतात, 300 रुपये भाडं बोलतात. तर आपल्याला काय आता बघूयात, आपण जाऊया हायवेला, हायवेवरून काय भेटतं की ते बघूया, कारण 300 रुपये म्हणजे खूप झालं यार. तर आता जाऊया, बघतो, चालतोय हायवेला जातोय आणि तिकडून आपण काहीतरी बघूया टेम्पो वगैरे आणि जाऊया कार्ल्या फाट्याला. तर मित्रांनो आता फाट्या म्हणजे आधी स्टेशनजवळ विचारलं तर 300 रुपये बोलतात, आता पुढे आलो तर 250 रुपये बोलतात. आई शपथ, तुझा फाट्याला जायला. तर बघूया, चालूया हायवेला. ते लोक बोलले की 6 सीटर म्हणजे आपल्या गावा ठिकाणी जसे रिक्षा लागतात 10-12 सीटरच्या, तशा रिक्षा लागतात हायवेला. तर बघूया आता हायवेला जाऊन तिथे आहेत की नाही ते, नाहीतर मग कोण आपल्याला भेटेल तसं आपण थांबूया आणि मग जाऊया कार्ल्या फाट्याला. तसंच करावं लागणार आहे, कारण रिक्षावाले पण खूप भाडं वगैरे बोलतात, आपल्याला काय एवढं परवडणार नाही बापरे. तर बघतोय आता काय भेटतं की नाही ते. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. तर मित्रांनो आता मला म्हणजे मी आलो पेट्रोल पंप फाट्याच्या थोडं पाठीच आहे, 2 मिनिटाचा रस्ता आहे फाट्यावर झाला. ते मला काका भेटले, तर त्यांनी ते बोलले चल मी सोडतो तुला म्हटलं. म्हणजे चला बरं झालं भेटलं तर. तर मित्रांनो मी ना डोरच्या बाजूलाच बसलो होतो, म्हणजे डोराच बसलो होतो. तुम्हाला मस्त व्ह्यू दाखवणार होतो, बट संध्याकाळचा टाईम होतो त्यामुळे काय दाखवता आलं नाही. आणि किती 13 की 14 बोगदे होते, खूप भारी वाटलं बघायला. मी तुम्हाला दाखवणार होतो, बट संध्याकाळचा टाईम आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे काहीच दिसणार नाही. खूप भारी व्ह्यू असतो, कारण लास्ट टाईम जेव्हा मी ट्रेनने आलो होतो 5-6 वर्षाआधी, तेव्हा मी इंजिनमध्ये बसून आलेलो, ते एवढं भारी वाटत होतं खतरनाक. तेव्हा आपण ब्लॉग पण शूट नव्हतो करत, पण आता ब्लॉग शूट करतो तर तुम्हाला दाखवायचं होतं, पण संध्याकाळचा वेळ असल्यामुळे काही दाखवता आलं नाही. तर आता आपण म्हणजे कमसे कम 2-3 मिनिटात फाट्यावर पोहोचू आणि
आणि फाट्यावरून जाणार चालत तिथून कमसे कम आपल्याला अर्धा तास लागणार आहे आणि फटाफट जाईल मी तरी पण. चला मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू राहा, त्यांना आपण जाऊया Surprise.
तर मित्रांनो जस्ट आता पोचलोय कमानीच्या इथे, म्हणजे आपल्या फाट्याला. तर खूप त्या काकांचं धन्यवाद, त्यांनी मला सोडलं आता इथपर्यंत. तर आता ते गेले पुढे. तर मित्रांनो चला पटापट जाऊया आपण आता आईच्या रूमवर, आपल्या मित्रांना भेटूया जरा. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच की आपल्या इथे आल्यावर खूप भारी वाटतं आपल्याला. जे पण येतात त्यांना माहिती असेलच. पण जेव्हा पण आपण गाडी आपण कमानीच्या आतमध्ये शिरतो तेव्हा जी फिलिंग येते ना मित्रांनो, मग आतमध्ये गेल्यावर काय फिलिंग येते ते तुम्हाला माहिती आहे. कारण आत जेव्हा आत म्हणजे आपण जेव्हा आतमध्ये शिरतो तेव्हाच खूप भारी वाटतं. मग जेव्हा आईचं दर्शन वगैरे होतं तेव्हा तर मन तर पूर्ण एवढं भरून जातं ना की म्हणजे शब्दच नसतात बोलायला. तर आता चला जाऊया आपण. खूप भूकसुद्धा लागली, मी काही खाल्लं पण नाही अजून. तर या लोकांनी काय बनवलं जेवायला वगैरे काय माहिती नाही. तर त्यासाठी आपण चाललोय पटापट. खूप भूक लागली, जेवलो नाही वगैरे कारण ट्रेन वगैरे पकडायची होती म्हणून जेवलो नाही आहेत. तर उद्याच्या दिवशी आपण आईच्या दर्शनासाठी खूप एक्सायटेड झालो आहोत, कारण लास्ट टाईम पालखीला सुद्धा आलेलो आपण. ह्या वर्षी पण बघूया सुट्टी वगैरे भेटते की नाही ती. चला आता इथे काय अंधार आहे, काय दिसणार नाही तुम्हाला. डायरेक्ट आपण जाऊन रूमवर भेटूया.
मौज करी तूने उधर बहुत झगड़ा लगा है.
तर मित्रांनो आपल्याला बघा आपले फ्रेंड भेटले आहेत. तर आता चाललोय रूमवर. अचानक भाईने आपल्याला आवाज दिला कारण मी मोबाईलमध्येच गुंग होतो. तर आता चाललंय आपल्या जरा बसण्याचा विषय.
जाम बरं वाटेल जीवाला.
<laughs>
वेड्यावानी खुश होती. अरे तुझीच वाट बघित होतो आम्ही कालपासून.
अरे बापरे, विषय आहे का भाई? तर मॅडमला सांगते आणि ते तुका सरपंच काय ग्रुपचा तुला विषय आहे का मग?
उद्या पण जाऊ वरती हा डोंगरावरती. हा अध्यक्ष आहे.
अध्यक्ष म्हणजे विषय आहे का? तर मग चला आता जाऊया रूमवर. भूक पण लागले. ए काय बनवलं जेवायला?
जेवायला आपण चकला.
चकला आता मस्त मच्छी आहे. काही हे लोक खूप कालपासून मला फोन वगैरे करतो. उन्नती तर मला जेव्हा म्हणजे यायचो ना मी कामावरून, तर आम्ही एकाच बसमध्ये बसायचो, आणि एकाच बसमध्ये यायचो. तर ती मला सांगायची चलना सनी चलना सनी. तर आता तिला माहिती आहे काय माहीत नाही, बट जाऊयात ना, तिला भेट दाखवते तुम्हाला, तिला भेटवतो तुम्हाला.
गाना बजाओ.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
काय बोलली परत बोल.
नाही, तुझ्यासाठी चिक्की आणायला गेलेली असतात तिकडे.
दाखव कुठे चिक्की, दाखव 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 चिक्की दाखव.
घेऊन आले मी. हा आहे.
ओ चिक्की दाखव. खा तू दादा, तूच खा. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे 12:30. तर आम्ही चाललो असं पायथ्याशी असं आलो फिरत. तर जेवलो पण नाही अजून, असंच एन्जॉयमेंट चालू आहे. तर काय हे लोक घेऊन नाही ते शॉर्ट्स वगैरे जास्त, पण तरी पण मी आता बाहेर, आता हे लोक बोलतात की आईस्क्रीम खायला जाऊया, तर चाललो आईस्क्रीम खायला. तर मित्रांनो मी पोचलो 9:45 वाजता, त्यानंतर काही शूटच नाही घेतलं. तर आता चाललो आहे मी आईस्क्रीम खायला, तसंच फिरत आता आलो पायथ्यापाशी. 12:30 वाजलेत रात्रीचे. तर हे लोक काही जास्त मला एन्जॉयमेंट चालू आहे, पण हे लोक काही शूट घेऊन नाही ते जास्त. बट तरी पण आता आपण बघूया, थोडंफार घेऊया. तर मित्रांनो आम्ही आलो आता पान खायला.
पान खायला आलेले आहेत आम्ही.
12 वाजले. ते बघा मित्र आपले.
आम्ही सर्व सो हॅपी आहेत. सो हॅपी. आम्ही एकविराच्या दर्शनाला सो हॅपी आहेत. चला हाय
ए तो आपला डायलॉग बोल गेल्या वर्षीचा.
नाईट आउट पान.
गाईस, सकाळ शुभ सकाळ. आम्ही आज खूप एन्जॉय करणार आहेत.
पान पण स्विंग होतोय
ए ए प्रणव, ए भाविक,
हवेमध्ये स्विंग होतोय. रतन बोल.
आता ह्यो आता पडलेला पान खाणार आहे.
सो गाईस, ए ए थांब, ए थांब.
याचं पान खाली पडलं.
1 2 साडेपाडे 3.
तीन तीन तुम्ही काय, आम्ही नंतर चार नंतर खातो.
मित्रांनो याचं पान पडलेला नाही, हा पडलेला खाणार आहे नंतर 4 वाजता.
4 वाजता पान खाणार.
So beautiful, so elegant, just looking like a wow.
आखा धुवून धुवून, आखा पान धुवून धुवून खाणार आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आखा स्विंग स्विंग कर. So beautiful.
So elegant, just looking like a wow.
आखा आखा swing.
Just looking like a wow.
Oh my God! Wow!
स्विंग करे पान स्विंग अख्खा जाडी त्याला खिजवीन आणि दगड पाण्यामध्ये सोडणार आहे. हनुमान आला, हनुमान.
सो गाईज, आता 1:30 वाजलेले आहेत ना, आम्ही पान खाण्यामध्ये बिझी आहेत, बिझी.
मोबाईल नीट पकड.
मोबाईल मी बरोबर पकडा बाई.
हा.
कल्याण एक्सप्रेस, कल्याण एक्सप्रेस.
आम्ही स्वतः कल्याणवरून आलेले आहेत. नाही बाई, एडवनचे. आम्ही पण एडवनचेच, पण सो जॉबसाठी आम्ही कल्याणला राहतो आज. बघूया, आमची पब्लिक खूप एन्जॉय करणार. उद्याचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, कंटिन्यू.
जय श्रीराम
खतरनाक मजा नाही, खतरनाक
पण मित्रांनो, हे काय शूट वगैरे घेऊन ना देत, त्यामुळे थोडा
बाई. सो
भाई, सो हेरिटेज, सो हेरिटेज.
आम्ही ड्रेस वगैरे घालतो. हा भाई आमचे फोटो काढतो.
ते यांचं काहीतरी नाही,
पब्लिक बहुत हार्ड आहे.
भाऊ स्नॅप का तो हा
पर्सनल आहे, पर्सनल पर्सनल.
पण सध्या हनुमान आला, हनुमान.
सो आम्ही पर्सनल आहे ते आम्ही दाखवू नाही शकत बाई.
भाऊ, सॉरी.
पण खूप एन्जॉय करतो.
चला बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
ओ my God. तर मित्रांनो, आता वाजले 2 वाजलेले आहेत आणि म्हणजे जे दुसरे आमच्या गावचे पोरं आहेत ना, लास्ट टाइम होते ना सोबत, ते सुद्धा आहेत ते बघा पाठी. तर आता चाललोय पायथ्यापाशी असंच वाजवत. तर आपली गँग सुद्धा निघाले बाहेर. तर बघा तुम्ही एन्जॉयमेंट कसं आहे ते नक्की बघा. आता रात्री झालं आणि तरी पण आम्ही एन्जॉयमेंट आमचं चालू आहे.
इकडे
ए चिराग घे, चिराग घे. ए पुढे या ना इथे काय.
वारा दया पे
ह्यो बेकार आहे. जाणो कास पुढे.
ये बहिणी माहेराला तुला उशीरा कोणा झाला.
ए बहिणी माहेराला तुला उशिरा कना गोदाला. ए दूध झाले दोपाराती.
जय एकविरा माते की जय.
जीवदानी माते की.